सोलापूर शहरातील श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारी शेतकऱ्यांचा गोंधळ झाल्याचे दिसून आले. कांद्याची आवक वाढल्याने मार्केट कमिटीने लिलाव बंद केला. अचानक लिलाव बंद केल्याने शेतकऱ्यांच्या संतापाला सामोरे जावे लागले. अशातच शेतकऱ्यांचे पैसे बुडवल्याच्या घटना घडल्या आहेत. कांदा व्यापारी हे शेतकऱ्यांना कांद्याचे पैसे चेकद्वारे देत असून व्यापाऱ्यांनी दिलेला चेक न वटल्याने शेतकरी हवालदिल होत आहेत. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कार्यालयासमोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला, निषेध व्यक्त केला.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, कांदा आमच्या हक्काचा, कांदा आमच्या हक्काचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
विशाल राजू शिंदे, वय 26, राहणार मालेगाव वैराग, धाराशिव रोड, जिल्हा सोलापूर या युवा शेतकऱ्यास 23 जानेवारी 2023 रोजी 43,000 रुपयांचा चेक कांदा व्यापाऱ्याने दिला होता. जवळपास एक वर्ष झाले, आजतागायत कांद्याची पूर्ण रक्कम मिळालेली नाही. कांदा व्यापाऱ्याने चेक दिला, तो चेक देखील बाउन्स झाला आहे. अचानकपणे मंगळवारी सकाळी कांदा लिलाव बंद झाल्याने मार्केट कमिटी कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांचा रोष उफाळून आल्याचे दिसून आले.
विशाल शिंदे, मी मालेगावचा आहे. मी 25-30 हेलपडे मारले इथं. फक्त देतो, उद्या चेक यायचा आहे, चेक आला की पाठवतो, तू जा म्हणून असं मला माघारी पाठवलं. नंतर म्हणतात 12 वाजता फोन कर, पाठवतो मी. 12ला फोन केला की 2ला फोन कर, पाठवतो. परत 6ला फोन कर, पाठवतो मी. जितकेदा म्हणले तितकेदा फोन केला, तरी पण मला पैसे काय पाठवले नाही. मग शेवटी आता 2-4 दिवस झाले, इतके दिवस मला नादीच लावलं आणि मी फोन केला तर आता माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला त्यांनी.
दादा, 1300 रुपयांनी कांदा गेला आहे. 1200, 1300, 1200, 800, 700पर्यंत असा कांद्याचा भाव या ठिकाणी गेलेला आहे. 74 कांद्याचं 74 पिशव्याचं 43,000 रुपयाचं बिल झालेलं होतं. 10,000 रुपये शेतकऱ्याला हेलपाटे मारल्यानंतर दिलेलं आहे. 33,000 रुपयाचा चेक दिला होता. तो चेक बाउन्स झाल्यानंतर या शेतकऱ्यांनी वेळोवेळी वर्षभरात मागच्या हेलपाटे मारलेत. मार्केट कमिटीकडे तक्रार केलेली आहे. संबंधित आडत्याकडे हेलपाटे मारलेत, आडत्याचे फोन केलेत, फोन त्याचे शेतकऱ्याचे ब्लॅकलिस्टला टाकले जातात.
ब्लॅकलिस्टला टाकला.
मार्केट कमिटीकडे तक्रार करूनही त्याच्यावर कुठलीही तक्रार आज होत नाही. ह्याच सागर ट्रेडिंग कंपनीचा आज लायसन यांच्याकडे बंद आहे, परंतु याच गाड्यामध्ये ह्याच मालकाचं दुसरं या ठिकाणी लायसन चालू आहे. प्रत्येक ह्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रत्येक गाळ्यामध्ये एका एका आडत्याच्या नावावर चार चार फर्म आहेत. त्याच्या या घरच्याचं नावाचं वेगळं आहे, भावाच्या नावाचं वेगळं आहे, आईच्या नावाचं वेगळं आहे, वडिलाच्या नावाचं वेगळं आहे, असे प्रत्येकाच्या नावाच्या ट्रेडिंग कंपन्या वेगळ्या आहेत. व्यापारी तोच आहे, आडती तोच आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांची फसवणूक होते. आज आलेला शेतकरी उद्या दुसरा फसला जातोय. म्हणून मार्केट कमिटी त्याच्यावर खरं कुठं कुठं ठोस नियोजन करणं गरजेचं आहे. तुम्ही आज हे सागर ट्रेडिंग कंपनी जर तुम्ही त्याच्यावर सील करत असेल तर तो गाळा 3 महिन्यासाठी सील व्हायला पाहिजे.